उचलून तर द्या ना.
द्या ना उचलून.
चल ठीक आहे, धर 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 धर,
घे तू घे, तू घे.
तू घे ना,
घे डोक्यावर धर. हे का ताकद कशी कशी?
राहून दे, घेतो मी.
बरं चल. हा बरोबर. हा
उचला ना ते.
बरं ठीक आहे, चला द्या.
गाडी घ्या त्याला.
बरं गाडी घेतो मी.
हो.
हा ठेव तिकडे ते गाडी होते,
गाडी आणा तिथं.
ठेव गाडीवर. उतर रे, उतर बाळा, बाळा उतर. घे खाली होती घे.
घे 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 ना.
घे बाबा घे.
अरे वर खाली पटका सामाने.
कशी न्यायची ते इतक्याला
हा आमली गाडी आहे ना माझी,
तुमची काय झाली?
माझी भाई गाडी तिकडे गेली. राहुल
बोला.
अरे पाच मिनिटं गाडी का गाडी बैल
कशाला हो?
ते खताचे पोते न्यायचे ते वावरामध्ये.
हो, पण मला लागेल ना.
लगेच वापस आणतो लगेच मी खत पटापट.
बरं बरं, न्या न्या.
हा ठीक आहे, टाका गाडी, चला उचला उचला लवकर.
न्या ना.
मला नाही ना उचलत.
मायला निसत तुम्ही
बैलगाडी हाण तुम्ही.
धरतो कोण रे, धरतो कोण? उचल टाक. राहू दे, राहू. पाचशे रुपये घेताना लय गोड वाटलं तुला, आणि पोती उचलायचं म्हणलं की जीवा चाललंय का? चल रे, पण टाक तुझं फाटकं तुला तर नंतर कसं काय ते बघा. हे तू कोण रे?
ना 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 गावाहून जाऊन येऊ द्या ना.
उचल गाव तुला दाखवतो गाव आता कसं काय ते.
हा
मागे रे
चप्पल चप्पल बी तुटली हो.
झुप गाडी, गाडी झोपती बाय पुढं. अरे फेक तिकडे बाय पुढं. आय सरक. ते लावली कशी वळती?
शिव चल
अरे शिवाय लाव ना.
लावा लावतो ते परत लावा, जपून येतो.
लावता येते नंतर. कुठं ठेवली तर नाही आला. चल पाखऱ्या.
पुढे घ्या मला
आय
कुणाचे बैल मागितले
ये ये
ना ना पाखरे.
मायला झालं की ना आता पुणे आणि मुंबई इथंच झाला आता.
हे ढकल पोते मध्ये
चल ना, ये ना तू थोडं.
कशाला गाडी लावली?
ढकल ढकल पुढं.
बस बस.
हे घे
मध्ये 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 ढाकला नाही, मध्ये होतो
ये, ढकल ना तू. थांब जायला थांब.
पुढं.
हा वा ठीक आहे, घे.
धर.
ए, थांब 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 कुठे गेला तर तू?
फवारा गेलतो.
आणि सकाळी शंभर रुपये घेतले की बोंबल गेला तिकडे तू? हा
गेलतो, ह्यांचे बी होते ना, त्यांचे होते पैसे, तिकडे गेलतो.
काय अरे कसा डुप्लिकेट सारखा लागलास तू? हा पैसे मागून घ्यायचा आहे आणि कामाला ह्याच्याकडे जायचं आहे. तुझ्या बापान काम केलं का माझ्या बापान काम केलं असं?
नाही दिलं बरोबर आहे, त्याचे होते ना, गेलतो तिकडं.
हा आणि माझे काय हे होतं काय?
तुमचे भेट चला, तुमच्याकडे बी येतो काढायचं.
मला मला बायकोला भेटतो, फाल भेटतो, धडा का देईल पाहिजे का ना?
बरं नाही नाही, शंभर रुपये देतो तुमचे बी, शंभर देतो ना तुमचे.
हा कशाचे शंभर रुपये देतो तू?
तुमचे तुम्ही घेतले देतो शंभर रुपये ना, शंभर रुपये तुम्ही देतो मी, देतो देतो शंभर रुपये तुम्ही देतो.
कशाचे देतो शंभर रुपये तुला? हा नाना बिना म्हणू नको. अरे ह्याला काम घ्यायला लावलं तू असलेला किती पैसे तुला?
पैसे होते ना माहिती त्याच्याकडे, पाचशे रुपये.
अरे कोणाला बी असं करतोय काय कोणाला बी? त्याने माझ्या कोण शंभर रुपये घेतलेत बायकोला बोलतो म्हणून.
मग मग पाचशे होते, दवाखान्यात जायचं मग.
आणि चल कामाला चल, चल निघ.
चल, येतो येतो.
हा चल.
नाही नाही, मग काम राहिलं ना, मी पैसे दिले त्याला. तुमचं तुम्ही बघून घ्या.
कोणाला नाही रे, तिकडे चल पहिलं.
चल रे. नाही हो, ना ना तुमचं तुम्ही बघा ना, मग काय संबंध आहे?
हे बघ मी तुला तुला बोलत नाही सांगू मी. हा हा तो पैसे घेऊन घेतले की नाही माझ्याकडून तुला?
कृष्णा माया संग चल,
घेतले घेतले.
आणि मग चल कामाला, चल कामाला, तू कामाला चल
माझ्याकडे चल. माझ्या चारशे राहिले तर बस रे माझ्या संग. माझ्याकडे बस, बस रे
चल.
कोणाकडे जाऊ? दोघाचे पैसे आहेत,
माझ्याकडे चल.
दोघाचे.
कोणाकडं काय करत नाही,
मा काय
दोघाचे पैसे.
तू कामाला चल पहिलं.
तुमचा मग काय संबंध? मी ह्याला न्यायला मग चल रे कृष्ण्या.
मी तुला बोलत नाही, तुला मी त्याला बोलायला लागलोय. चल रे पाय तिकडं चल. तुला मला काय घेणं देणं नाही.
अरे मी काय कुणाकडे जाऊ?
अरे मी पैसे दिले,
दोघाचे पैसे आहेत माझ्याकडं,
अरे
पैसे दिलेत ना तुला.
कुणाकडे जाऊ?
तुला मग कळलं तुला पाहिजे तुला. हा
तुला कळायला पाहिजे पैसे घ्यायला.
मला नाही कळत तवा पैसे दोघाचे आलेत,
ए सोड रे पोर, सोड चल.
नाही हो ना ना, तुमचा तुमचा
काय करू तवा आता मी?
नाही ना म्हणजे कसं?
तुमचा मग काय संबंध आहे?
अरे तो मग काय संबंध आहे?
मग मी याला पैसे दिलेत ना, याला मी
कोणा पाहिजे तुला दिले का तुला मी?
हा तुम्ही दिले, हानी दिले
दिलेले.
हा आणि मग चल कामाला चल, कामाला चल तिकडे चल.
ना. चल कुणाकडे येऊ?
की नाही
कृष्ण्या, मी जर आपण डबल पैसे घे ना तर दुखण्याला पैसे दिलेले.
हो अरे केलं सकाळपासून तो काम, आता ह्यांच्याकडे जाऊ दे, ह्यांचे पैसे आहेत माझ्याकडं.
हा मग राहिले ना पण अर्ध अर्ध करून चालत असं काही जमन का?
असं का कुठं काम करतो?
अरे आता हा, का मला तिकडे गेलं बा, आता मला काय माहिती हे तुम्ही येता उरवून हे बिन माणूस
हा अरे मग तुला कळलं लाग तुला ह्याच्याकडून उचल, त्याच्याकडून घे पैसे, ह्याच्याकडून पैसे घे.
आता नाही कळलं मला.
हा असं कोणा कोणा पैसे तू?
नाही कुणाला फशील, ह्याच्याकडून घेतली तेवढे आणि तुमच्याकडून तेवढी.
हा कोणा कोणत्या ह्याच्या कोणत्या मला.
काय नाही ना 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 कुणा ते ह्याच्या
चल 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 गाडीत बस, बाई गाडीत बस,
बघ जायचं जाय पुन्हा बघ मग,
गाडीत बस.
जावं लागेल ना ह्यांच्याकडे, ह्यांचे पैसे
पुन्हा बघ, पुन्हा पुन्हा बघ.
अरे चल गाडीत बस, बाई पुढे
फवारा तरी दिन बाबा छावण्या.
जाय घेऊन तो फवारा. काय
बस कृष्णा.
पुन्हा ही पैसे मागायला आता.
हो
हाकल गाडी. ते सूर्या
हा ना.
अरे इकडे वळव.
ए!
ना काय चाललं होतं पोरायचं?
पाटील हे काय केलं त्या पोराने माहिती आहे का?
आता कापसाला खत शिपायचं आहे, ऊसाला शिपायचं आहे.
हा हा
त्या पोराने काय केलं, एक जण घेतले पाचशे रुपये, पाचशे घेतलं म्हणलं मी आता आलो डबा घेऊन.
बरं बरं बर.
जी आलं प- पैसे घेऊन गेलं तर नीट नीट निघाला पुण्याला.
हं. अरे बा.
आणि दुसरं जे पोरग आलं तर म्हणला ना ना मी काम करतो, मला मला शंभरच द्या.
हा
त्याने शंभर घेतले, मला म्हणलं आता आलो बायकोला बोलून.
हा
कशाचे येते आणि कशाचे काय करते, आणि माझं नाव आता बोबाटा केला की नाना कोणाचेच पैसे देत नाहीत म्हणून.
हं.
असं कुठं असतंय का?
नाही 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 का घेतल्यानंतर कामाला जावा जावा जावा.
जावा का नाही? मग आता दोघा तिघाला धरलं.
शेतकऱ्याला आशा असते की माझ्या इथं आज पाऊस येईल, माझं काम करायचंय. असं ते पो नवीन पोरायचा तसं नाही करायला पाहिजे.
सांगा बरं तुम्ही काय करणार बाबा ना, काय करणार नाही पोराची.
विश्वासाने पैसे दिलेले कामाला जावा.
हो आता पण ठीक आहे, आता गेलं तर लावले, आता तो करतो मी बी.
नाही गेले गेले आता म्हणून तर आलं, म्हणलं काय चाललं होतं बाबा.
हा हो येऊ का ना?
या या.
जाऊ दे ना, काय. राम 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 राम. चाललं का प्यारायला?
हा कस तरी आहे.
चल.
ए, चल.
थांबा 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 थांबा.
हा लावलं गाडी, बस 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 बस, या इकडे.
टाकायचे नाना. मी वरतो पोत वरतो मी, तू हे घे पहिले.